बहात्तर पासून जर परिस्थिती जर पाहिली तर उक्कडगावचा बंधारा असेल, पूर्ण नदी नाल्यांचे जे बंधारे आहे कारखान्याच्या मार्फत त्या ठिकाणी को-, स्वतः कोल्हे साहेब असतील, स्वतः मान्य बिपिन दादा असतील, त्याचप्रमाणे वहिनी साहेबांच्याही काळामध्ये त्या ठिकाणी बरीचशी कामं आपली बंधारे असतील, रोड, रोडचं काम त्या ठिकाणी आपल्याला एक कोटी सत्याऐंशी लाख रुपयाचा निधी वहिनी साहेबांनी आपल्याला प्रथमतः त्या ठिकाणी मंजूर केला. त्याबद्दल वहिनी साहेबांनाही त्या ठिकाणी धन्यवाद देतो. कारण वहिनी साहेब आमची पूर्णपणे बस सेवा त्या ठिकाणी पाच वर्षे बंद झालेली होती आणि ती सेवा तुम्ही या ठिकाणी महिलांचा दुवा घेतला आणि आमच्या शाळेत जाणाऱ्या मुली मुलं सर्वांचा या ठिकाणी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रश्न त्या ठिकाणी सुटला. नाहीतर आम्हाला खूप रस्त्याची त्या ठिकाणी बिकट अवस्था त्या ठिकाणी झालेली होती. वहिनी साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी एक मोठा निधी त्या ठिकाणी दिला. त्याच्यानंतर एक सांस्कृतिक भवन दिलं आणि दलित वस्तीसाठी त्या ठिकाणी पाच लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला आणि शाळेचाही निधी वहिनींच्याच काळामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध झाला आणि नवीन शाळा त्या ठिकाणी निर्माण झाली. अशा परिस्थितीमध्ये वहिनींच्या काळातले कामं जर पाहिले तर भरपूर त्याला वेळ पुरणार नाही इतकी कामं त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला सहकार्य, वेळोवेळी पूरग्रस्त परिस्थिती असेल, कोणतीही संकट, कोणतंही संकट असो, त्या ठिकाणी कोल्हे कुटुंबीय आपल्यासाठी, आपल्या गावासाठी आणि आपल्या या पूर्व भागासाठी नेहमी तत्परतेनं त्या ठिकाणी अर्धी रात्री अर्ध्या रात्री आपलं त्या ठिकाणी फोन केला की आपल्याला यंत्रणा त्या ठिकाणी संजीवनी कारखाना असेल, कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी यंत्रणा आपल्यासाठी अधिकारी सज्ज त्या ठिकाणी होत असतात. आपण हे सर्वांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे. अशा या परिस्थितीमध्ये असे अनेक कामं या कुटुंबाचे उपकार आपल्याकडून त्या ठिकाणी फिटणार नाही अशी परिस्थिती आपल्या गावाची आहे. परंतु आपल्या गावानेही या ठिकाणी आतापर्यंत साहेबांची साथ आतापर्यंतही सोडलेली नाही, दादांची साथ सोडलेली नाही, वहिनींची ही साथ सोडलेली नाही. आपण प्रत्येक वेळेस वहिनींच्या काळामध्ये आपण दोनशे सहा ना प्लस मध्ये त्या ठिकाणी होतो. आजही आपण यावेळेसही आपण छप्पन्न त्या ठिकाणी प्लसला होतो. प्रत्येक वेळेस आपण आता आतापर्यंत कुठलाही आपण आमदारकीच्या वेळेस मायनस कुठलाही नाही. अशा या परिस्थितीमध्ये त्याबद्दल मी आपल्या गावचे आभार मानतो. आपली पूर परिस्थिती झाली तर आमदार तर या ठिकाणी इथपर्यंत येऊ आपल्याला पूर्ण आपल्या राजवाड्यापासून पगारी वस्तीपासून तर भुजडे असे सर्व या ठिकाणी जिकडे पूरग्रस्त परिस्थिती झाली त्या ठिकाणी स्वतः ताईंनी स्वतः लक्ष देऊन अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आदेश दिले. आजची जी कामं आपली दोन हजार वीस एकवीस पासून तर सव्वीस पर्यंत आपण जी कामं केलेली आहे तर ती जलजीवन मिशन हर घर एल हर घर जल योजनेसाठी एक कोटी पंधरा लाख एकोणसत्तर हजार तीनशे पासष्ट रुपयाचा निधी आपल्याला हा बावीस तेवीस मध्ये या ठिकाणी उपलब्ध झाला. की पहिली योजना आमची माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या काळामध्ये घोयगाव वॉटर सप्लाय ते आपेगाव असा आमचा तो प्रवास होता. पण ती योजना त्या काळामध्ये <clears throat> पस्तीस वर्षाची चाळीस वर्षाची योजना झाल्यामुळं ती पूर्णपणे मोडकळीस आलेली होती आणि गावाला त्या त्याच्यामुळं पाणी पुराणा. बावीस तेवीस मध्ये ह्यो सर्वे झाला. आपल्याला कारखान्यावरून त्या ठिकाणी ताईंनी सूचना केल्या की याचा सर्वे व्यवस्थित करून घ्या, ही योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकारची आहे, याच्यावर व्यवस्थित सरपंच यांनी लक्ष घालून व्यवस्थित ताईंनी आपल्याला त्याचं मार्गदर्शन केलं आणि आपण ती योजना या ठिकाणी राबवू शकलो आणि त्याचा स्वतः सर्वे करून त्या ठिकाणी, परंतु एवढंही करून आपली योजना त्या ठिकाणी फलकावर आली. त्याच्या ताईंनी मंत्रालयात फोन करून त्या योजनेचा आपल्या या जलजीवन मिशन अंतर्गत योजनेचा त्या ठिकाणी होल्ड काढून आणि योजना लगेच तुर्तास लगेच मंजूर होऊन त्या ठिकाणी काम चालू करण्यात आलं. असं ताईंचं वेळोवेळी त्या ठिकाणी आमदार ताईंचं आपल्याला वेळोवेळी त्या ठिकाणी मार्गदर्शन आणि लक्ष आणि काम झालं पाहिजे अशी कळकळ त्यांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी असते. भैयासाहेब असतील, भैयासाहेबांनी आपल्याला जल जनसुविधेचा जो निधी आहे तो आपल्याला स्मशानभूमीसाठी वहिनींच्या काळात आपलं मेन शेड झालेलं होतं. त्यानंतर आपल्याला बैठक शेड झाला, जाण्या येण्यासाठी रस्ता नव्हता, तर त्या त्याच्यासाठी भैयासाहेबांनी प्रयत्न करून येरेकर साहेबांशी भांडून त्या ठिकाणी दहा लाख रुपयाचा निधी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. त्या त्या ठिकाणी कॉन्क्रीटकरण आणि शिडी वर्क हे प्रगतीपथावरती या ठिकाणी आता त्याचं टेंडर प्रोसेस झालेलं आहे आणि तेही काम लवकरात लवकर त्या ठिकाणी होऊन जाईल. असं शाळेसाठी आपण त्या ठिकाणी पंधरा वित्त आयोगातून भरपूर कामं त्या ठिकाणी केलेले आहे. आणि वहिनी साहेब, आमचा मेन प्रश्न या ठिकाणी एक असा होता की गावठाण गायरान, गावठाण गायरान आमचं गावामध्ये या ठिकाणी अधिकारी मोजणीला या ठिकाणी आले होते, परंतु आम्ही तुमच्याकडे आल्यामुळं आम्हाला तोही मोठा प्रश्न आमचा त्या ठिकाणी सुटलेला आहे. कलेक्टर साहेबांनी आदेश काढले होते, आमचं गाव गायरानच आणि गायरान गावात होतं, गट नंबर एक आणि दोन असल्यामुळं तो दोनच्या जागेवर एक झालेला होता आणि एकच्या जागेवर दोन झालेला होता. त्याच्यामुळं गावठाणचं काम एक पुण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला आमच्या जनतेला या ठिकाणी केलेलं आहे. नाही तर आमचं पन्नास टक्के गाव त्या ठिकाणी अतिक्रमणमध्ये जात होतं. त्याबद्दल ताईंना परत एकदा आमच्या वतीनं धन्यवाद देतो. कारण गावातही स्वच्छता आपण या ठिकाणी एक पन्नास वर्षापासून एक मोठी साबर होती, ती साबर काढून पूर्ण स्वच्छता आणि तिथे झाडं लावण्याचं काम ग्रामपंचायतीनं या ठिकाणी केलेलं आहे. भूमिगत गटार असतील, कचरा कुंड असतील, पूर्णपणे गावचं पाणी एका ठिकाणी दो, दोन ते तीन ठिकाणी बाहेर काढलेलं आहे. त्यामुळे गावची स्वच्छता या ठिकाणी व्यवस्थितरित्या ग्रामपंचायतीच्या जबाबदारीनं आम्ही त्या ठिकाणी पार पाडलेली आहे. आणि प्रधानमंत्री आवास योजना असेल त्या ठिकाणी आपण ऐंशी ते एक ऐंशी घरकुलं आपण या ठिकाणी बसवलेले आहे. दयादीचेही आपण त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवासमधून पस्तीस घरकुलं त्या ठिकाणी बसवलेले आहे, झालेले आहे ऑलरेडी. हे घरकुलं ऑलरेडी आज कंप्लीट झालेले आहे. रमा रमाबाई घरकुल योजना असेल, त्याचेही अकरा घरकुलं आपण त्या ठिकाणी लाभ दिलेला आहे. घरकुल शबरी घरकुल असेल, त्याचेही बारा घरकुल आपण त्या ठिकाणी आदिवासी त्या ठिकाणी दिलेले आहे. गायगोटे असतील, अन्न सुरक्षामध्ये आपण या ठिकाणी दादा पाटील सुंबे आणि ग्रामपंचायत आम्ही मिळून या ठिकाणी आपले जवळजवळ एकशे पंचवीस लोक आपण त्या ठिकाणी अन्न सुरक्षामध्ये त्या ठिकाणी बसवलेले आहे. संजय गांधी, श्रावणबाळ, दिव्यांग असे एकशे वीस लोक लाभार्थी आपण त्या ठिकाणी आपल्या का संपर्क कार्यालयाच्या मार्फत एवढे कामं आपल्याकडून त्या ठिकाणी ताईंच्या आदेशानं आपले झालेले आहे. त्याबद्दल ताईंना परत एकदा या ठिकाणी धन्यवाद देऊ. असं या ठिकाणी पूर्ण कामाचा लेखोजोखा वाचण्याला आपल्याला वेळ कमी राहिलेला आहे. जलजीवन मिशन अंतर्गत या लोकार्पण सोहळ्याला सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी सर्व अधिकाऱ्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.